नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. महाराष्ट्रातील मराठी पहिलीपासून हिंदी भाषेची सक्ती करणाऱ्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तीव्र विरोध दर्शविला होता. या विरोधात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी 5 जुलैला मुंबईत मोर्चा काढण्याची घोषणा केली होती. मात्र या मोर्चापूर्वीच राज्य सरकारने हिंदी भाषेच्या सक्तीसंदर्भातील दोन्ही शासन निर्णय रद्द केले आहेत. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पक्षनेते राजू उंबरकर यांच्या उपस्थितीत मुसळधार पावसात वणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ढोल ताशा व फटाक्याच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आक्रमक पवित्र्याला यश आले आहे. या यशाचा मनसेकडून आनंद साजरा करण्यात येत आहे. वणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनसेचे नेते राजू उंबरकर यांच्या उपस्थितीत शहरातील कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन सुरू असलेल्या मुसळधार पावसात हा आनंद साजरा केला. यावेळी छत्रपतींच्या पुतळ्याला हारार्पण करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली व ढोल ताशाच्या गजरात राज ठाकरे मराठी एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी मनसेचे तालुका अध्यक्ष फाल्गुन गोहोकार, शहर अध्यक्ष अंकुश बोडे, मयूर गेडाम, विलन बोदाडकर यासह मोठ्या प्रमाणात पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.